नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे 25 तारीख आणि उद्या 26 तारीख म्हणजे Gokulastami. आता आपण आहोत मालवणच्या मुख्य बाजारपेठेत आणि तुम्ही इकडे बघू शकता की श्रीकृष्णाच्या छोट्या म्हणजे बाळगोपाळाच्या छोट्या मूर्त्या इथे विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. आता आपल्यासोबत विजय काका आहेत. तर काका नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ह्या मूर्त्या आपण स्वतः तयार करता का?
हो हो, स्वतः.
म्हणजे एक साधारणतः कधीपासून या मूर्ती तयार करायला सुरुवात होते?
जवळजवळ 15-20 दिवस अगोदर. ते सुकावं लागतं ना संपूर्ण काम, माती काम करून नंतर मग सुकल्यानंतर त्याच्यावरती रंगकाम वगैरे.
आणि मग ही माती जी वापरली जाते कुठची शाडूची माती असते की कसं काय?
हा, शाडूची माती, शाडू आणि दुसरी माती आपली साधी असते चिकण माती, ती पण मिक्स करतो आम्ही याच्यात थोडी, म्हणजे फिनिशिंगला चांगलं होतं काम म्हणून.
आणि मग हे कसं असतं, हे ऑर्डरप्रमाणे असतं की विक्रीसाठी पण असतं?
ऑर्डरप्रमाणे असतात, काही ऑर्डरप्रमाणे असतात, काही विक्रीसाठी आम्ही आणतो मग बाजारात.
मग सालाबाद प्रमाणे तुम्ही सालाबाद दरवर्षी आपलं दुकान असतं.
हो हो हो.
मग साधारणतः या मूर्तींची किंमत किती असते?
याची जवळजवळ आता 1.5च्या बाहेर आहे.
1,500च्या बाहेर. आणि स्वतः एकटे तयार करते की कारागीर वगैरे आहेत आपल्याकडे?
नाही नाही, मी स्वतःच बनवतो.
Okay okay okay. मग किती वर्ष या क्षेत्रात आहात आपण?
मी याच्यामध्ये जवळजवळ 10 वर्ष आहे.
ओके, धन्यवाद आपण आपला वेळ दिलात.
हां.
मित्रांनो, आत्ता तुम्ही बघितलं की Gokulastami निमित्त काही गोपाळकृष्णाच्या मूर्त्या विक्रीसाठी होत्या. तिथून आपण आता घरी आलेलो आहोत. तर आजच्या दिवशी 2 ब्लॉग्स टाकण्याचं कारण हे होतं, कारण सकाळी मला माहिती नव्हतं की संध्याकाळी असा सीन होईल. सो आता घरी जातो आहे मी. पण आपण पण आपल्या लोकल जेवढे सेलर्स आहेत, गणेश चतुर्थी असेल, गोकुळाष्टमीची खरेदी असेल, जेवढी लोकल सेलर्सकडून आपण करू शकतो तेवढी आपण करूया आणि त्यांना पण कुठेतरी इकॉनॉमी रेझिंगचा आपण हातभार लावूया, जेणेकरून ते त्यांच्या घरातला गणेशोत्सव असेल, Gokulastami असेल, ती व्यवस्थित साजरी करू शकतील, चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊ शकतील. आणि बाकी तुम्हाला माहितीच आहे त्याचे फायदे काय आहेत ते. तर सगळ्यांनी काळजी घ्या. पुन्हा एकदा भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये. Signing off, take care, Hare Krishna.